रोटरी क्लब ऑफ डोंबिवली डायमंड्स व प्रबोधनकार ठाकरे प्राथमिक विद्यालय, शाळा क्रमांक 19, नेतिवली, कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 या दिवशी क्रांती दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिन, माझी शाळा, तसेच पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना माझ्या स्वप्नातील आदर्श भारत, माझे आवडते क्रांतिकारक, भारताचा स्वातंत्र्य दिन हे विषय देण्यात आले होते. स्पर्धेत विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या विषयावर त्यांचे विचार आणि मते व्यक्त करण्यासाठी, सार्वजनिक बोलण्याचे कौशल्य आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत एकूण 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि एकूण 175 विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रोटरी क्लब डोंबिवली डायमंडचे अध्यक्ष रोटेरियन श्री जगदीश तांबट यांनी भूषविले. रोटेरियन निलेश गोखले या कार्यक्रमाचे प्रकल्प प्रमुख होते. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती माधुरी गंगाधर आयनोर व श्री कुंदन नेमाडे सर यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाच्या वेळी सौ संगीता पाटील मॅडम, श्री अजय कडू सर व रोटरियन श्री कुंदन नेमाडे सर उपस्थित होते. स्पर्धकांचे मूल्यमापन शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री लुकमान तडवी सर, श्री मानवेंद्र साळवे सर, सौ रेखा गोरे मॅडम यांनी पार पडले. या स्पर्धेतील विजेत्यांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या दिवशी ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित केले जाईल. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव श्रीआनंद नसरगंधा आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव प्रबोधनकार ठाकरे प्राथमिक विद्यालय, शाळा क्रमांक 19, नेतिवली, कल्याण पूर्व. वर्षानुवर्ष आणि पिढ्यानुपिढ्या आपल्यावर अन्याय होत असतानाही थंड गोळ्याप्रमाणे निश्चित पडून असलेल्या आपल्या मोठ्या समाजाला जागे करण्यासाठी जो नेता आयुष्यभर झगडला, तोच माझा आवडता नेता होय. या नेत्याचे नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. भीमराव आंबेडकर यांचा जन्म महू येथे 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांचे वडील लष्करात सुभेदार मेजर होते. त्यांची आई, आंबेडकर 6 वर्षाचा असताना त्यांची आई भीमाबाई मरण पावली. त्यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्यात आणि माध्यमिक व विश्वविद्यालयीन मुंबईच्या हायस्कूल, एल्फिन्स्टन व कॉलेजमध्ये झाले. पदवी मिळाल्यानंतर त्यांना बडोदा संस्थानाची शिष्यवृत्ती मिळाली. 1913मध्ये ते उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत गेले. तेथील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्र विषयात MA व PhD या पदव्या मिळवल्या. भारतात परत आल्यावर त्यांनी बडोदा.